भगवान की जय. सीतापती रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय.
धर्मवीर धर्मभूषण संभाजी महाराज
बाजी महाराज की जय.
धरती माता की.
की जय.
आपण घेऊन अग्निहोत्र तापस वेशे निशाचर दिसे उपाशी निरंतर केले उदर कपाटी.
प्रभू रामचंद्राला वंदन करून तसेच मारुतरायाला वंदन करून सर्व जे या ठिकाणी संत श्रोते आलेले आहेत, भक्त लोक आलेले आहेत, त्या सगळ्याला वंदन करून या उर्वरित कथेला सुरुवात करीत आहोत. कथेचा प्रसंग असा आहे की काळनेमी रावणाचा सोयरा म्हणा, रावणाचा एक सेवक म्हणा, त्या ठिकाणी हा संन्यासाचं रूप धारण करून मारुतरायाला काय अडथळा करण्यासाठी, थांबवण्यासाठी आलेला आहे. त्याने वेश धारण केला संन्यासाचा, भगवे कपडे घातलेले आहेत, केस राखलेले आहेत, दाढी राखलेली आहे, अग्निहोत्र म्हणजे होम करायचं पात्र हातात घेतलेलं आहे आणि निघाला बरं का मारुतराया पुढे या.
माथा जटाचा संभार परधान त्याशी अलंकावर वक्रती वाढले शामुस्त्र भार आदी विचित्र भासती.
अति विचित्र अशा प्रकारचा त्याचं रूप दिसू लागलाय. हा मोठमोठे केस वाढलेले आहेत, आता दाढी वाढलेली आहे, केस वाढलेले आहे, कसे दिसतात महाराज लोक तुम्हालाच माहिती आहे. चला पुढे.
खाकावर हात लिंग बुडाले केसांत वानप्रस्थ रूप ते जप करीत एकाग्रहे.
हा वानप्रस्थ रूप होतो, परंतु संन्यासी झाला, गोसाई झाला. हा सगळे केसामध्ये त्याचे डोळे दिसना गेले, नाक दिसना गेलं, तोंड दिसना गेलं, की सर्व अंग दिसना गेलं. चला.
हाती घेऊन या जपमाळी बुबुळ गेले बह्यतळी जैसी खेचरी मुद्रा लाविली तैसी शैली दिसत आहे.
त्या काळनेमी महाराजांना खेचरी मुद्रा लावली होती, हातात माळ घेतली होती, डोळे झापलेले होते. आता डोळे झापून काय म्हणू लागला की त्यालाच माहित आहे. हा अशा प्रकारचा माळ जप करून जप करू लागलेला आहे.
घालून या वज्रासन करून या एकाग्र मन भगवत धरुणी ध्यान पाहे आगमन कपीचे.
एकाग्र मन केलं, बगळ्यासारखं ध्यान केलं. हा आणि काय केलं बघा, बगळे काय करतात, डोळे झापतात, जवळ माश्या आल्या की त्याला गिळून टाकतात. मग तसेच हे महाराज लोक भक्त लोक जमा करतात आणि एकेकाने त्याचा खात्मा करतात. चला.
उदकामाजी असे बक जैसा कोणी सात्विक जलवासी पुणे श्लोक ऐसा देख दिसत आहे.
असा त्या ठिकाणी दिसू लागला. गर्विष्ठ होता पण सात्विक दिसू लागला. होता राक्षस पण महाराज दिसू लागला. झालेला महाराज होता आणि हे लोकायला बुडवायला किंवा मारुतरायला अडवायला बसला होता.
मागच्या आली या दृष्टीतळी गटा गाऊनी सगळा गिळी केली राक्षस कपट मेळी कपी आगमन शैली पाहत असे.
अशा प्रकारचा महाराज डोळे लावून माळ जपू लागला आणि भोवताली माश्या आल्या की घटकून गिळून घेऊ लागला. बरं चला,
हनुमंताचे आगमन विशाल फुल तव दक्षिणे दिशे भागी जैसे मुष्यातुरी आली की नक्षत्राचा तुझा स्वर्गी दिसत की धावत.
हनुमंताचं आगमन झालं. हा, आणि हनुमंतालाच त्या ठिकाणी विघ्न करायला हा महाराज बसला होता. आता हे महाराज असणारे डुप्लिकेट महाराज झालेले महाराज खऱ्या भक्त लोकांना अडचणच आहे की हो. याच्या संग सगळ्याला बदनामी आली की हे महाराज असेल, तुम्ही भक्त असेल, असे असं म्हणणार नावालाच झाले की नाही. तसं हा महाराज त्या ठिकाणी मारुतरायाची वाट पाहू लागला.
ही बाबू सूर्य उदयाला तैसा येतसे दाबुला नातरी शेष फणावनी निष्ठला मनी निघाला जरावया.
हा, असा तो काय नाही मी राक्षस बरं मला ध्यान केलं. ध्यान कशात होतं? मारुतरायाला अडवायचं, परंतु लोकांना वाटू लागला महाराज. हा, असा महाराज त्या ठिकाणी डोळे झाकून मारुतरायाची वाट पाहू लागला.
आयशे उडान कपिनाथा आले पर्वताच्या माथा देखता आकांत राक्षसीच्या वीर सर्वता न धरवे.
हा, असं ते मारुतरायाचं मोठं उड्डाण असणार त्या ठिकाणी त्या पर्वताच्या ठिकाणी आलं. पर्वताच्या पहिल्या पायथ्याला महाराज बसला होता. मारुतरायाचं ते उड्डाण, ते वेग आणि ते स्वरूप पाहून महाराज दचकला. अरे बाप रे, म्हणला हे हनुमंतराय रामाचा भक्त, आता हे काय आपल्या शिल्लक ठेवणार नाही. घाबरला, मनात दचकला, परंतु काय मालकाची आज्ञा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सेवा करण्यासाठी ते विघ्न करण्यासाठी पुढे धावलेला आहे.
डोळा पडली झापडी हातावरली वेगळी बनली मनाची मुरकुंडी नायक भवंडी त्याशी आली.
असं त्या महाराजाचं झालं बघा. मुरकुंडी वळली, चक्कर आली, बघल्याबरोबर मारुतरायाचं रूप. हा, मोठमोठे असणारे हा भूत बाधा सगळं भिवून पळून जातात मारुतरायाला. मोठमोठे राक्षस पळून जातात, कोणतंच विघ्न मारुतराया पुढे राहत नाही. अहो यमाला सुद्धा शिक्षा करणारे मारुतराय आहे, मग त्याला हे कामून भिणार नाही. हे चक्कर येऊन पडला बघा काय नाही.
मग सावध होऊन बाई ईशानून आपले देई म्हणे मज झाले काही आठवण नाही कार्याची.
पुन्हा सावध झाला, डोळे उघडले, काय झालंय काय नाही, तिसरा जात आहे म्हणला. हा, आणि परत राहिले. त्याकरता सावध झाला, विचार केला त्यांनी, आता काय करावं, आल्या या आलेल्या प्रसंगाला सामोरं जावं. हा, आता हे तर आपल्याला मारणार नक्की आहे, परंतु इकडे रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा आणि गावात झोपी जाऊन मरण्यापेक्षा इथं आहे की नाही, तर शक्ती ऐकून राहिलं बरं. अशा प्रकारचा विचार काळनेमीने केला आणि काय करू लागला बघा.
सकळ धर्माचे निजसार मज दरवाले साचार आणि मी दुषित पामर सोहित विचार लाठवे.
या जन्माचं सार काय आहे की नाही? माऊलीनं सांगितलं त्रिगुण असा निर्गुण सार, सारासार विचार हरिपाठ. त्याकरता काय केलं पाहिजे? मनुष्य जन्माला येऊन संतांची अगोदर भेट घेत घेतली पाहिजे. संतांची भेट दुर्लभ आहे बरं. आणि अचानक अकस्मात एकाएकी भाग्याचा उदय झाला, मारुतरायासारखे संत आपल्याला भेटत आहेत. मग का डोळे झाकून बसाव? वा, सामोरं गेलं पाहिजे, मारुतरायाची भेट घेतली पाहिजे, असा विचार काळनेमीने केला.
मया स्वामी कार्य साधावे येथे की मुक्त व्हावे कपी हस्ते. ते विचारुनी आणि कार्याते मूर्छित पडतसे पडलो असे.
आम्ही मूर्छित का पडलो? आज माझ्या मालकाचं रावणाचे कार्य याला अडथळा करावा आणि अडथळा केल्यामुळं या मारुत्र्याच्या हातात मला मरण आहे, संतांच्या हातात माझा उद्धार होणार आहे. मग दोन्ही कार्य साधले की हो, ज्याने साधिले दोन्ही आणि त्याच्या एवढा नाही कोणी, असं काय नाही बोलू लागला. चला,
आयशी विचारून या मनी स्वस्थ बैसला आसनी. कपिने देखिला दुर्वनी मग धावून तेथे आला.
असा विचार केला, बारीक नजरेनं पाहिलं मारुती आलेलं आणि डोळ्यावर झाकून होता की नाही, बारीक नजरेनं बघू लागला मारुती कुठं चालाय काय नाही ते. हा इकडेच यायला म्हणला मारुती. आता आपण डोळे झाकून बसलं पाहिजे. मारुतीने पाहिलं महाराज बसले त्या ठिकाणी, महाराजाची संताची भेट घेतली पाहिजे असं मारुतीने ठरवलं.
दुर्वनी देखिला तापस हाशी कपिशी मानस. भरला सर्वाशी उल्हास ऋषी मनानास तेथे आला.
दुरून भगव्या कपड्याचे झळझळ झळकणारे भगवा कपडा त्या ठिकाणी रंग झळकू लागला. महाराज दिसले, मारुतीला आनंद झाला. म्हणजे खरोखर वेशानं का असणार, महाराज आहेत की नाही, महाराजाचं दर्शन घेतलं पाहिजे असं मारुतीला आनंद झाला.
हनुमान श्रीराम किंकर रामरूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेम थोर श्रीरामी.
हा हनुमंत असणारा रामाचा सेवक होता, किंकर होता. आता रामाच्या भक्ताला, देवाच्या भक्ताला देव सगळीकडे दिसतो. आसनी शयनी भोजनी स्वप्नामध्ये सुद्धा देव, आणि जे जे दिसे भूत ते तो मानिजे भगवंत. हा भक्ती योग जाण निश्चितार्थ पारता गीतेमध्ये सांगितलंय. त्याप्रमाणे भगव्या रंगाचा, भगव्या कपड्याचा असा महाराज दिसत आहे. मग हे देव स्वरूप आहे, संत स्वरूप आहे, असं मारुत्र्याला वाटू लागलं. चला,
ज्याशी जैशी अंतर्वर्ती ते जगाते तैशीच देखती. येई विषयाची उत्पत्ती श्लोका संपत्ती परिसावे.
हा महाराज म्हणू लागले, ज्याची अंतरस्थिती जसं आहे त्याला पुढे तसं दिसतंय, ज्याच्या पोटात जे आहे ते त्याच्या ओटात येत आहे. म्हणून परापश्यंती मध्यमा वैखरी आहे की नाही, परेमध्ये जे आहे ते वैखरीमध्ये येते. हा म्हणून परेमध्ये घेतलं पाहिजे, श्रवण परेमध्ये घेतलं पाहिजे. आणि परेमध्ये घेतल्याशिवाय काही कामाचं नाही. नसा वरी भरलं आणि इकून इकून घेतलं इकून सोडून दिलं, नळी फुंकले सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे, ऐकून काय फायदा? या अंतकरणात घेतलं पाहिजे असा विचार मारुतरायाने केलेला आहे. चला,
जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ
राजा रामचंद्र
भगवान की जय. पवन.